असेल, पण पक्षाने एकदा तिकीट दिलं, आमचा उमेदवार ठरला, मग मात्र आम्ही कुठे मागे पुढे पाहत नाही. कोणी असो, मग कसंही असो, आम्ही कधीच मागे पुढे पाहत नाही. अनेक लोकांना वाटत होतं, आपण बघितलं असेल, अनेक लोकांचा माज उतरला की नाही? उतरला. मागच्या वेळेला स्मिताताईला तिकीट दिलं नाही वेळेवर, शेवटच्या दिवशी कापलं, म्हणजे अगदी शेवटच्या दिवशी माघारीच्या. मी सांगितलं होतं, मला किती शंका आली होती, माझ्या मनात पाच चुकली की तिकीट बदलवलं पाहिजे. मी मान्य करतो आज, आणि त्यांनाही माहिती आहे, सगळ्यांना माहिती आहे, त्यावेळेलाही माहिती होतं. बदलवलं तिकीट आपण, दिलं उमेश पाटलाला, यापेक्षा जास्त मताने आपण त्यावेळेला निवडून आणलं. पण तिकीट कापलं म्हणून काही स्मिता त्याच्याकडे थांबल्या नाहीत. त्या म्हणल्या नाही तर मी नाराज झाली आणि मी घरी बसते, नाही तर मी दुसरा उमेदवार शोधते, मी याला उभा करते का मी उभा राहते, असं ते कधी म्हटलं नाही. त्या कामाला लागल्या, जोमाने कामाला लागल्या. उदयबापू होते, सगळेजण जोमाने कामाला लागले. कोणी असं कुठे मागे सुद्धा फिरून पाहिलं नाही. महिनाभर सगळ्यांनी राब राब राबले, 3 आठवडे सगळ्यांनी प्रचार केला आणि 4 लाखाच्या किती, 3.75 लाख का किती मागच्या 4,13,000 मतांनी त्यावेळेला आपण उच्चांक केला आणि त्यावेळेला आपण त्यांना निवडून आलो. 4.75, 4.75 लाखाच्या जवळपास काहीतरी होतं. चला जे काय असेल ते असेल, जाऊ द्या, त्याच्यावर आपण नंतर बोलू, बघून घेऊ आपण नंतर. पण त्यावेळेला एवढ्या मताधिक्याने आपण त्यांना निवडून आणलं आणि या वेळेला वरतूनच तिकीट कापलं गेल्यावर मी आधी सुद्धा दिल्या होत्या की आपलं जे चाललंय ते योग्य चाललेलं नाहीये, वरतून तुम्हाला धोका होईल, हे वर्षभरापूर्वी सांगितलं, 2 वर्षापूर्वी सांगितलं. आणि असं झाल्यानंतर तुमचं तिकीट कापलं गेलं. तिकीट कापायचे 4 दिवस, 8 दिवस, 10 दिवस आधी मला मुंबईला बहुत पक्ष त्याला तिकीट देईल, त्याला देईल, प्रामाणिकपणे काम करू, आपल्याला 10 वर्ष संधी मिळाली, इतकं जोरात करू, तितकं जोरात करू, हे डायलॉग खूप झाले, जोरात झाले. पण पक्षाचं तिकीट कापलं गेल्याबरोबर 2 दिवसापूर्वी आपली भूमिका बदलली. मी इतकं चांगलं काम केलं, मी पार्लमेंटमध्ये 10च्या आत आलो, मी 10 नंबरमध्ये आहे, एवढ्या लोकांमध्ये, 500 लोकांमध्ये, मी असं आहे तसं आहे. मी त्यावेळेलाही म्हटलं मग इतकं चांगलं काम आहे तर मग आपण उभे राहा, पण नाही. त्यावेळेला पारोळ्यावाले मग तू बरं उभा आहे, त्याला उभा केला. मी म्हटलं बळीचा बकरा केला तर मी त्यावेळेला त्याला सांगितलं की आपल्या वैयक्तिक त्यामुळे नाहीये, उद्या Girish Mahajan जर पक्षातून गेला तर काय फार फरक पडणार नाहीये. जामनेरला मी सांगतो दुसरा माणूस निवडून येईल, कारण तिथे संघटना आहे, पक्ष आहे, आम्ही मोठे आहोत त्या पक्षाच्या भरोशावर आहोत. आम्ही काय आमच्या वैयक्तिक म्हणून नाहीये, वैयक्तिक म्हणून कोणी नाही इथे. मी तुम्हाला सांगेल की किती मुख्यमंत्री मी तुम्हाला सांगू, मुलायम सिंगापासून किती सांगू, कल्याण सिंगांपासून, मुलायम सिंग कल्याण सिंगांपासून किती जण गेले, मी मुद्दाम करणार नाही. वाघेला जे असतील गुजरातचे, उत्तर प्रदेशच्या आमच्या त्या भगिनी होत्या साध्वी उमा भारती होत्या, वाघेलाजी होते, कल्याण सिंग गेले, किती लोक सांगू मोठे मोठे.
येदियुरप्पा गेले, परत आले, सगळे परत आले, पण एकदा पक्षातून बाहेर पडले नंतर त्यांना कोणीच बघितलं नाही, त्यांचं नाव सुद्धा कुठे आलं नाही, टीव्हीवर सुद्धा आलं नाही, वर्तमानपत्रात सुद्धा आलं नाही. शेवटी आले पक्षामध्ये. आणि म्हणून ते तर खूप मोठे होते, ते मुख्यमंत्री राहिलेले होते. आपण काय आहोत, आपण कोण आहोत? एक महिना आधी पक्षात आले, तुम्हाला आमदार केलं, लगेच दुसऱ्या पक्षाला तुमच्या निवडणुकीला तुम्हाला खासदार केलं, आणि तुम्हाला असं वाटलं की माझ्यामुळेच चाललंय की काय सगळ्या पक्षाचा गाडा, मीच मोठा आहे की काय पक्षामध्ये, आणि म्हणून तुम्हाला तुमची जागा दिसली. मी बाकी लोकांबद्दल बोलणार नाही, सगळ्यांना सगळ्यांची जागा दिसलेली आहे, तुम्हाला कल्पना आहे. मी मी म्हणणार आहे, मी मी म्हणणार आहे, सगळे आता कसे बसलेत. मला ते नाव घेण्याचा वेळ खर्च करायचा नाही, आपला संपर्क म्हणजे हे करायचा नाहीये, तोंडही खराब करायचं नाही मला कुठे काही. पण जे मी मी म्हणणारे होते त्यांची अवस्था काय झाली ही आपण सगळ्यांनी बघितलेली आहे. आणि म्हणून या ठिकाणी या पक्षामध्ये कार्यकर्ता मोठा आहे, संघटन मोठं आहे. तुम्ही आहात म्हणून आम्ही आहोत. सहा सहा वेळा, सात सात वेळा आम्ही आमदार होतोय, मंत्री होतोय, कोणाच्या भरोश्यावर होतोय? सावरकरजी, आपण जे सांगितलं की आपल्या डोक्यामध्ये हवा जाते, हवेत लटकला लागतात. मी आमदार झालो, मी जिल्हा परिषदचा सदस्य झालो, मी अध्यक्ष झालो, मी सभापती झालो, मी खासदार झालो. मित्र, ही डोक्यात हवा ज्यावेळेला जाते ना त्यावेळेला ती समजला माणसाचा काउंटडाऊन सुरू झाला असं समजायचा, काउंटडाऊन समजायचा सुरू झाला.